एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर.
पोलादपूर तालुक्यात काँग्रेस व उबाठाला धक्का. पोलादपूर तालुक्यातील लोहारे ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश.
मागील काही दिवसांपासून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर आकर्षित होऊन महाड मतदारसंघामध्ये शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत असून आज पोलादपूर तालुक्यातील लोहारे ग्रामपंचायत हद्दीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सरपंच दीपक पवार तसेच काँग्रेस पक्षासोबत चाळीस वर्ष राहिलेले माजी सरपंच रघुनाथ वाडकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले व माजी राजीव जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी बोलताना सांगितले की आपण करत असलेल्या विकास कामांमुळे कार्यकर्ते आकर्षित होत असून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहेत. याचा पुढील काळात देखील विकास कामांचा जोर कायम राहणार असून गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर विरोधकांचे देखील आमचे कार्यकर्ते व महाड पोलादपूर माणगावचे मतदार विसर्जन करतील असा टोला गोगावले यांनी विरोधकांना लगावला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
रात्री एक पक्षप्रवेश आहे, उद्या परत दोन पक्षप्रवेश आहे. जे काम करतो त्याचा मोबदला जनतेने देण्याचं ठरवलेलं आहे. जे काय लोक वेगवेगळी चर्चा करतायत त्याचं हे उत्तर आहे. माझे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी दाखवून दिलं की एकही गाव वगळलेलं नाही विकास कामापासून. तिथं आम्ही कधी विरोधक आहेत आपल्या आहेत असं ठरवत नाही आहे. जे विकास काम आहे ते सगळ्या गावाच्या गावांना देतोय आणि सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी पाहिलं की भरत शेठचे जवळ असले, मुख्यमंत्र्याजवळ असणारा भरत शेठ हे काही जी कामं आम्ही सांगतोय ते आणतायत. त्याच्यामुळे ह्या लोकांनी गावाच्या गावा लोकांना सांगितलं, सरपंचांना सांगितलं, पदाधिकाऱ्यांना की बाबा तुमचं काम कोण करतंय, पुढं कोण काम करणार आहे, सत्ता परत महायुतीची येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ही सगळी लोक आकर्षित झालेली आहेत. चाळीस चाळीस वर्ष एका पक्षात राहिलेले आमचे वाडकर बुवांसारखी मंडळी की आज त्यांनी पक्षप्रवेश केला, तिथल्या लोहारमाच्या सरपंचांनी पक्षप्रवेश केला, त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. हे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जाऊन सांगून कन्व्हिन्स केलं की बाबा तुमच्या गावाचा विकास करायचा असेल, तुमच्या भागाचा विकास करायचा असेल तर मग तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर, भरत शेठच्या बरोबर शिवसेनेमध्ये येणं गरजेचं आहे. आणि बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांचं जे काय नेतृत्व आहे ते घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आणि म्हणून लोक सगळे आकर्षित होत आहेत. ह्याच्यानंतर जशी जशी निवडणूक जवळ येईल तसे तसे पक्षप्रवेश आणखीन मोठ्या प्रमाणात होतील. आत्ताच परसूलच्या आमच्या एका सकपाळ या कार्यकर्त्याने त्या दिवशी चुकीची स्टेटमेंट दिली, त्यांनी रिपीट केलं, त्याला कळलं, समजलं की आपण चुकीचं बोललो म्हणून, आणि ते त्यांनी आज परत रिपीट केलं. सचिनला विचारा, सचिन जवळ त्यांनी सांगितलं. तर पुन्हा एकदा आज ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना मनापासून माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या गणरायाचं आज आगमन झालेला चौथा दिवस आहे, आज गौराई येतील, उद्या पोहोचतील आणि परवा विसर्जन होणार आहे. तर बरेचसे विरोधकांचं काही लोकांनी ठरवलंय की आता विसर्जन करायचं आणि त्या प्रकारे काम चालू आहे. आणि गणेश भक्त असल्यामुळे गणपती नेहमीच मला प्रसन्न होत चाललेला आहे आणि ह्या वेळेला जास्त प्रसन्न दिसत आहे, कारण जास्त प्रवेश या वेळेला होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.